आदिवासी धनगर साहित्य संमेलन सोलापूर सात आठ जानेवारी दोन हजार सतरा या दिवशी सोलापूरमध्ये होत असून या ठिकाणी जे काही महाराष्ट्रातील धनगर समाजाचे आणि धनगर समाजासाठी काम करणारे, धनगर समाजावरती लिहिणारे लेखक, साहित्यिक, समाजसेवक, उद्योगपती, शिक्षण क्षेत्रातले, सामाजिक क्षेत्रातले या लोकांना आम्ही आदिवासी धनगर साहित्य संमेलनातर्फे काही पुरस्कार जाहीर केलेले आहेत. आणि हे पुरस्कार फक्त पुरस्कार नसून त्यांनी आयुष्यभर केलेल्या कामाचे आम्ही या ठिकाणी थोडक्यात त्यांचा गौरव करणार आहोत. आणि या निमित्तानेच किंवा या संदर्भानुसारच आम्ही जो आजपर्यंत इतिहासाने कधीही बाहेर न काढलेला आणि धनगर समाजामध्ये खूप मोठा क्रांतिकारक होऊन गेलेले विठोजीराव होळकर क्रांती पुरस्कार आम्ही यशवंत सेनेचे सरसेनापती माधवराव गडदे यांना जाहीर करत आहोत. कारण विठोजीराव होळकरांनी जी त्यावेळेस क्रांती केली, त्यांनी ज्याप्रमाणे स्वतःचं राज्य स्थापन करण्याचा प्रयत्न केला आणि प्रस्थापितांविरुद्ध लढाई दिली, त्याप्रमाणेच माधवराव गडदे यांनी मग तो राष्ट्रवादीच्या कार्यालयावरचा हल्ला असो, विधानसभेमध्ये आरक्षणासाठी गोंधळ घालायचा असो, वेळोवेळी धनगर समाजावर होणारा काही अन्याय असेल त्याच्यासाठी आंदोलनं, कधी रस्त्यावर उतरणे, अशा तऱ्हेने वेगवेगळ्या प्रकारची त्यांनी आंदोलनं केलेली आहेत. त्यामुळे तेही एक क्रांतिकारी काम करत आहेत धनगर समाजाच्या समाजकार्यामध्ये. आणि म्हणूनच आम्ही त्यांना हा मानाचा विठोजीराव होळकर क्रांती पुरस्कार आदिवासी धनगर साहित्य संमेलनातर्फे जाहीर करत आहोत. जय मल्हार.